मित्रांनो, आपण अशी उदाहरणं पाहिली असतील की पाच सात मित्र जे आहेत ते एखाद्या चौकामध्ये उभे असतात, त्यांना एखाद्या मित्राचा फोन येतो की भाऊ या या माणसानं मला मारलेलं आहे, इथं अशी अशी भांडणं झालेली आहेत, तू लगेच ये. भावनेच्या भरामध्ये, जोशामध्ये ते पाच सात मित्र जे आहेत ते ताबडतोब आपल्या बाईकला स्टार्टर मारतात, सोबत घातक हत्यारं घेतात आणि त्या आपल्या मित्रासाठी धावून जातात. तो मित्र आणि ज्याच्यासोबत भांडणतंटा झालेला आहे त्या ठिकाणी ते गेल्यानंतर डायरेक्ट जे आहे ते त्याच्यावर हल्ला करतात, त्या व्यक्तीला जखमी करतात, कधीकधी त्या व्यक्तीचा मृत्यूसुद्धा होतो. अशा सर्व परिस्थितीमध्ये ज्यांनी हल्ला केला फक्त तेवढेच लोक जबाबदार आहेत का? जे सोबत गेलेले होते मोटरसायकलवर तेही जबाबदार आहेत, ज्यांनी बोलवलं तोही जबाबदार आहे का? केवळ मारणाऱ्याला शिक्षा होते का त्या बेकायदेशीर जमावामध्ये असलेल्या प्रत्येकाला शिक्षा होते? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. ही केस पुणे जिल्ह्यातील होती आणि पुणे जिल्ह्यातील या केसमध्ये अगोदर एक भांडणतंटा झालेला होता आणि त्या भांडणतंट्यामुळं जे सहा आरोपी होते ते सहा आरोपी हे घात लावून बसलेले होते. म्हणजे दोन मोटरसायकलवर ते सहा आरोपी जे आहेत ते त्या घटनेच्या ठिकाणी आले आणि जो मयत व्यक्ती होता आणि त्याच्यासोबतचे जे साक्षीदार होते इतर लोक, तर त्यांच्या जीपला त्यांनी घेरलं. घेरल्यानंतर एकाने त्यातील जो मयत होता त्याला ओढून बाहेर काढलं आणि त्याच्यावर त्यापैकी तीन आरोपींनी प्राणघातक शस्त्रांनी हल्ला केला आणि हल्ला केल्यानंतर इतर जे लोक होते त्यांना जखमीसुद्धा केलं. त्यानंतर पुढे आरोपींना अटक झाली, फिर्याद झा दाखल झाली, आरोपींना अटक झाली आणि आरोपीला अटक झाल्यानंतर माननीय ट्रायल कोर्टामध्ये म्हणजे सेशन्स कोर्टामध्ये चार्जशीट दाखल करण्यात आलं. तीनशे दोन, तीनशे सात, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास म्हणजे जीव घेणे एखाद्याचा, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर जमाव जमवणे, दंगा करणे अशा स्वरूपाचे आरोप जे आहेत ते त्या आरोपींवर होते. केस ट्रायल कोर्टामध्ये चालली आणि ट्रायल कोर्टामध्ये केसची जी सुनावणी झाली त्यामध्ये जो पुरावा आला त्या पुराव्यावरून माननीय ट्रायल कोर्टाने म्हणजेच माननीय सेशन्स कोर्टाने त्या सहापैकी तीन आरोपींची निर्दोष मुक्तता केली. माननीय ट्रायल कोर्टाने असं गृहीत धरलं की ज्यांनी हल्ला केलेला होता ते दोषी आहेत, त्यांच्याविरुद्ध पुरावा आलेला आहे, परंतु जे इतर तीन होते तर त्यांचा उद्देश जो होता तो त्या मयत व्यक्तीला मारण्याचा नव्हता, ते बेकायदेशीर जमावाचे भाग होऊ शकत नाहीत, त्यांचं इंटेन्शन नव्हतं मारण्याचं, अशा प्रकारचे निष्कर्ष नोंदवून तीन आरोपींना शिक्षा देण्यात आली आणि तीन आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली.
आता ज्यांना शिक्षा देण्यात आलेली होती त्यांनीही शिक्षेविरुद्ध माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं आणि ज्यांना निर्दोष मुक्त केलेलं होतं तर त्या निर्दोष मुक्ततेच्या आदेशाच्या विरुद्ध महाराष्ट्र सरकारने सुद्धा माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं. दोन्ही अपीलं जी आहेत ती एकत्रित चालली. माननीय मुंबई उच्च न्यायालयाने न्यायनिर्णय देत असताना संपूर्ण पुराव्याचा विचार केला आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असा निष्कर्ष काढला की ज्या तीन आरोपींना ट्रायल कोर्टाने म्हणजे माननीय सेशन्स कोर्टाने निर्दोष मुक्त केलेलं आहे तर ते सुद्धा कायदेशीर जमावाचा भाग होते, कारण ते दोन मोटरसायकलवर सहा जण मिळून आलेले होते. त्यांचा उद्देश हा मयत व्यक्तीला जीवे मारण्याचा होता, जे जखमी होते त्यांना जखमी करण्याचा होता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा जो ॲक्ट आहे म्हणजे जी कृती आहे, ज्या तीन लोकांना निर्दोष सोडलेलं होतं ट्रायल कोर्टाने, सेशन्स कोर्टाने, तर त्यांचा ॲक्ट, त्यांची कृती ही होती की जेव्हा हे सहा लोक मोटरसायकलवर आले आणि मोटरसायकलवर आल्यानंतर त्यांनी जे तीन आरोपी होते त्यांनी मोटरसायकलला रोखलं, घेराबंदी केली आणि जे आतील मयत आणि जखमी लोक होते यांना पळून जाण्यापासून सुद्धा प्रतिबंध केला. आणि त्यानंतर जे इतर तीन आरोपी होते त्यांनी प्राणघातक शस्त्रांनी त्यांच्यावर हल्ला केला. म्हणजेच या तीन लोकांचा जो रोल होता तो सुद्धा बेकायदेशीर जमाव जमवून दंगा करणे आणि गुन्ह्याचा हेतू जो आहे तो पूर्ण करणे हा होता. त्यामुळे ते सुद्धा तेवढेच दोषी आहेत असे म्हणून जी ज्यांना शिक्षा झाली होती त्यांचं अपील जे आहे ते फेटाळण्यात आलं. आणि महाराष्ट्र सरकारचं जे अपील होतं की निर्दोष सोडलेलं होतं तीन लोकांना, त्यांच्याविरुद्ध केलेलं ते अपील मंजूर करण्यात आलं आणि त्यांनाही जे आहे ती जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली कलम एकशे एकोणपन्नास प्रमाणे भारतीय दंडसंहितेच्या. ते सुद्धा तेवढेच दोषी आहेत, त्यांचा हेतूच गुन्हा करण्याचा होता म्हणून ते मिळून आले आणि एकत्रित मोटरसायकलवर येऊन फक्त आले नाहीत तर त्यांनी त्या मयत व्यक्तीच्या गाडीला घेराव केला, त्यांना पळून जाण्यापासून प्रतिबंध केला, म्हणून ते सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहेत असे म्हणून जी निर्दोष सोडलेले होते त्या त्यांच्या विरुद्ध जी महाराष्ट्र सरकारने याचिका केलेली होती ती याचिका मंजूर केली आणि त्यांनासुद्धा दोषी धरलं. हे प्रकरण जेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं, म्हणजे ज्यांना शिक्षा दिलेली होती त्यांचं अपील फेटाळलं, तेही माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि महाराष्ट्र सरकारनं निर्दोष सोडलेल्या व्यक्तींच्या विरुद्ध केलेलं अपील जे माननीय मुंबई उच्च न्यायालयानं मंजूर केलेलं होतं तर त्याच्या विरुद्ध निर्दोष सोडलेले आरोपीसुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन्ही पक्षांनी आपला युक्तिवाद मांडला.
ज्यांना निर्दोष सोडलेलं होतं माननीय सेशन्स कोर्टाने आणि माननीय उच्च न्यायालयाने पुन्हा त्यांना दोषी धरलेलं होतं, त्या आरोपीतर्फे असा युक्तिवाद करण्यात आला की आम्ही एकही वार केलेला नाही किंवा आम्ही एकही घाव केलेला नाही आणि आम्ही त्या बेकायदेशीर जमावाचा भाग नव्हतो, आम्ही सोबत होतो असा पुरावा फक्त आलेला आहे, परंतु आमची ॲक्च्युअल कृती जी आहे ती त्या घटनेमध्ये दिसून येत नाही. आम्ही मारहाण केलेली नाही किंवा आम्ही कोणावर हल्ला केलेला नाही आणि या सर्व गोष्टीमुळे जे आहे ते आमची निर्दोष मुक्तता करावी. माननीय सर्वोच्च न्यायालयानं जो पुरावा आला केसमध्ये तो पाहिला, त्या पुराव्यामध्ये असं दिसून आलं की ज्या आरोपींची निर्दोष मुक्तता माननीय सेशन्स कोर्टाने केलेली होती तर ते आणि ज्यांनी हल्ला केला ते आरोपी हे एकत्रितपणे मिळून आलेले होते. म्हणजे त्यांचा उद्देश हा मयत व्यक्तीवर हल्ला करणे हा होता, त्या उद्देशानेच ते एकत्र आलेले होते आणि त्यांचं एकत्र येणं म्हणजेच बेकायदेशीर जमाव आहे. गुन्ह्याच्या उद्देशानं बेकायदेशीर जमाव जो आहे तो बनवणं, दंगा करणं आणि जरी त्यांचा ॲक्टिव्ह रोल नसेल त्या मारहाणीमध्ये तरीसुद्धा ते त्या बेकायदेशीर जमावाचा भाग होते आणि त्यांनी जी कृत्य केली म्हणजे पुराव्यामध्ये असं आलं होतं की त्यांनी तो जो मयत व्यक्ती आहे त्याला त्याची गाडी रोखली, त्याला पळून जाण्यापासून प्रतिबंध केला, त्याच्या गाडीला घेराव घातला, तर ही कृत्यसुद्धा जी आहेत ही गुन्हा करण्याच्या उद्देशानेच केलेली आहेत. इतर लोकांनी त्यांना मारहाण करावी या उद्देशासाठी, म्हणजे बेकायदेशीर जमाव जमवून त्या जमावाचा जो उद्देश आहे एखादा गुन्हा करण्या करण्याचा, तर तो गुन्हा करण्याचा यांचासुद्धा उद्देश होता आणि त्या उद्देशानं यांनी बेकायदेशीर जमाव जो आहे तो जमवलेला होता आणि हे सुद्धा तेवढेच दोषी आहेत असं म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने ते जे माननीय मुंबई उच्च न्यायालयाने न्यायनिर्णय दिलेला होता, निर्दोष आरोपींना इतर तीन आरोपी ज्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली होती त्यांच्यासोबतच या निर्दोष सोडलेल्या आरोपींनासुद्धा माननीय मुंबई उच्च न्यायालयाने जी शिक्षा दिलेली होती ती शिक्षा जी आहे ती कायम ठेवलेली आहे.
रहेगी कि ये संतुलन।
आणि ती शिक्षा कायम ठेवत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयानं हे दंगा करणे आणि बेकायदेशीर जमाव याची व्याख्यामध्ये सुद्धा सुस्पष्टता आणलेली आहे. पूर्वीचे काही न्यायनिर्णयाचा संदर्भसुद्धा यामध्ये दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की केवळ डायरेक्ट मारहाणच झाली पाहिजे असं नाही, तर तुम्ही एखाद्या व्यक्तीला मारहाण करण्याच्या उद्देशानं त्या जमावाचा भाग असाल तरीसुद्धा त्या जमावाने जो गुन्हा केलेला आहे त्यामध्ये त्याला जेवढी शिक्षा होईल प्रत्यक्ष मारहाण करणाऱ्याला, तर तेवढ्याच शिक्षेला हे जमावातील मंडळीसुद्धा जे आहेत, इतर जे आरोपी जे आहेत ते सुद्धा जबाबदार आहेत. केसचं नाव आहे हरिभाऊ विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र दोन हजार पंचवीसमधील माननीय सर्वोच्च न्यायालयाचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल. जेव्हा कुणी आपले मित्र असतील, कुणी नातेवाईक असतील, जर का ते एखाद्याला मारहाण करायला जाऊ असं म्हणत असतील, मला एखाद्याला मारायला जायचं आहे, मला तिथे नेऊन सोड म्हणत असतील, तर त्यावेळी आपण सावध व्हा. आपण कोणताही गुन्हा करण्यासाठी कोणी जात असेल, एखाद्या व्यक्तीचा गुन्ह्याचा उद्देश असेल तर त्याच्यासोबत जाणं आणि तिथं जर का एखादा गुन्हा घडला तर तो मी केला नाही, माझा त्याच्यामध्ये काही संबंध नाही, मी मारहाण केली नाही असं म्हणता येणार नाही. आपण सुद्धा जमावाचा त्या भाग होऊ शकतो. अशा स्वरूपाचा पुरावा जर आपल्या विरुद्ध आला तर आपल्यालाही शिक्षा होऊ शकते. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडलेली असेल. माहिती आवडली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली यूट्यूबवर आपण लाईक केल्यानंतर हाईप नावाचं कलरचं बटन जर दिसलं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल आणि आपल्याला त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागणार नाहीत. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या प्रोफाईल आणि पेजेसला आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा लाईक आणि शेअर करा, कारण आपला लाईक आणि शेअर आमच्यासाठी प्रोत्साहन असतो. धन्यवाद.